मित्रांनो, हे बोलणे चुकीचं नाही ठरणार की आपली बॉडी कितीही मजबूत असू द्या, पण जर आपला मेंदू कमजोर असेल तर या जगात पुढे जाणे आणि एका उज्ज्वल भविष्याची कल्पना करणे पण कठीण आहे. मानवी मेंदू हा आपल्या शरीराचा एक रहस्यमयी अवयव आहे आणि वैज्ञानिक नेहमीच याच्याविषयी नवीन नवीन गोष्टी शोधतच असतात. पण आजही अशा काही गोष्टी आहेत ज्या रहस्यच आहेत आणि याचमुळे आज मी तुम्हाला काही वर्षापूर्वी मानवी मेंदूवर झालेल्या शोधांबद्दल सांगणार आहे की आपल्या छोट्या छोट्या आवडीनिवडी, आपल्या छोट्या छोट्या सवयी आपल्या मेंदूला कशा प्रकारे कमजोर करत आहेत. एकूण सहा सवयी मी शोधल्या आहेत, तर चला यांना उलट क्रमाने बघूया. नंबर सहावर आहे वाकून चालणे. आपल्या चालण्याची पद्धतसुद्धा आपल्या मानसिक आरोग्यावर इफेक्ट करते. एका रिसर्चनुसार जे लोक वाकून चालतात ते चिडचिड खूप करतात. ते पॉझिटिव्ह अनुभवांच्या ऐवजी निगेटिव्ह अनुभवच जास्त आठवणीत ठेवतात आणि यामुळे त्यांच्या मेंदूला नुकसान होते आणि त्यांना अल्झायमर होण्याचा धोका वाढतो. तुम्ही कदाचित नोटीस केले असेल की लोकांमध्ये रोगाचे प्रमाण किती वाढले आहे. आपण चिडचिडे बनलो आहोत, याचे कारण वाकून चालणे सुद्धा असू शकते. आता बघा, तुम्ही सुद्धा जेव्हा चालतात तेव्हा मोबाईलमध्ये डोकं घालून वाकून चालतात. चालतात की नाही? नसेल चालत तर चांगली गोष्ट आहे, पण जर चालत असाल तर नका चालत जाऊ. आणि फक्त असे चालत चालत बहुतेक लोकांचा खूप सारा वेळ मोबाईलमध्ये डोकं घालून वाकून चालण्यातच चालला आहे. तर या सवयीला जरा आळा घाला. कमीत कमी चालताना तरी मान वर करून चला. यामुळे तुम्ही कॉन्फिडंट आहात असे दिसून याल आणि हे तुमच्या मेंदूसाठी पण चांगले असेल. नंबर पाच, प्रत्येक गोष्टीचा फोटो काढणे. आणि ही सवय तर आजकाल खूप वाढली आहे. आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षणाचा फोटो काढण्याची आपली ही सवय आपल्या मेंदूची खास कार्यक्रम लक्षात ठेवण्याची क्षमता संपवून टाकते. फाईव्ह हिल युनिव्हर्सिटीतील एका रिसर्चनुसार प्रत्येक गोष्टीचा फोटो काढण्याची आपली सवय आपल्या मेमोरीला कमजोर करत आहे. होते असे की जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा फोटो घेतो तेव्हा आपला पूर्ण फोकस फक्त त्या गोष्टीवर किंवा त्या तेवढ्या फ्रेमवरतीच असतो. तेव्हा नंतर आपल्याला फक्त ती तेवढी गोष्ट किंवा ती तेवढी फ्रेमच लक्षात राहून जाते. बाकीच्या गोष्टीचा अनुभव आपल्याला लक्षात नाही राहत की आपल्या आजूबाजूला काय काय घडत होते ते. प्रत्येक क्षणाचा फोटो काढण्याऐवजी आपण तो पूर्ण क्षण मनपूर्वक जगला पाहिजे. आपण आपला पूर्ण फोकस त्या क्षणाला जगण्यात लावला पाहिजे. नंबर चार, एक्सरसाइज न करणे. जर तुम्ही आठवड्यात तीन दिवस जरी एक्सरसाइज करत असाल तर डिप्रेशनचा धोका नव्वद टक्क्यांनी कमी होतो. लंडन युनिव्हर्सिटीच्या एका रिपोर्टनुसार फिजिकल ॲक्टिव्हिटी आणि डिप्रेशनमध्ये सरळ संबंध आहे आणि एक न्यूरोसायकॅट्रिस्ट रिसर्च सांगते की डिप्रेशन आपल्या मेंदूसाठी खूप धोकादायक आहे. तर मित्रांनो, एक्सरसाइज करा यार, बसून नका राहू.
मी हेल एलरॉड यांचे पुस्तक the miracle मॉर्निंगवरती एक व्हिडिओ बनवली होती, ती जाऊन बघा. तिची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यात तुम्हाला समजेल की तुम्ही तुमचा दिवस कसा सुरू केला पाहिजे. मी स्टीफन्स गाईज यांचे पुस्तक मिनी हॅबिट्सवरती पण एक व्हिडिओ बनवली होती, तिची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यात तुम्हाला शिकायला मिळेल की कसे तुम्ही तुमची एक्सरसाइज करण्याची सवय हळूहळू डेव्हलप करू शकता. नंबर तीन, पुरेशी झोप न घेणे. झोप मानसिक आरोग्यासाठी सर्वात जास्त उपयोगी गोष्ट आहे. मानसिक व भावनिक शक्ती आणि आपली बॉडी एका चांगल्या झोपेनंतर पूर्णपणे रिफ्रेश होऊन जाते. विपरीत झोपेच्या कमतरतेमुळे शॉर्ट टर्म मेमरी लॉस यासारखे खूप आजार व्हायला सुरुवात होते. हे आजार तरुणपणात तर जास्त त्रास नाही देत. आता तर तुम्ही फक्त चावी ठेवून विसरून जातात, पण म्हातारपणी होऊ शकते की तुम्ही तुमच्या बायकोलाच विसरून जाल. तर या गोष्टीपासून जरा सुरक्षित राहा, पुरेपूर झोप घ्या. नंबर दोन, मल्टीटास्किंग. प्रत्येक व्यक्तीला वाटते की त्याने एकाच वेळी खूप सारी कामे करावी जेणेकरून त्याचा वेळ वाचावा. लोकांना वाटते की ते एकाच वेळी खूप सारी कामं करून एक कार्यक्षम वर्कर बनत आहेत, पण खरं पाहता असं काहीच नसतं. उलट मल्टीटास्किंग तुम्हाला मानसिक तणावाचे शिकार बनवते. एकाच वेळी अनेक ठिकाणी फोकस करण्याच्या अपयशी प्रयत्नांमुळे आपल्या नात्यांवरती पण फरक पडतो. मी सांगेन कसे ते. काही वेळा आपण नकळतपणे मल्टीटास्किंग करतो, जसे की टी व्ही बघता बघता चॅटिंग करणे, सोबतच स्क्रीन मिनिमाइज करून यूट्यूबवर शॉर्ट्स पण बघतो. आणि हो, नात्यांवरती कसा इफेक्ट पडतो तर बघा, जेव्हा तुम्ही टी व्ही पण बघता, चॅटिंग पण करता, सोबतच व्हिडिओ पण बघता आणि त्यावेळी तुमचा पार्टनर तुमच्यासोबत बसला आहे, तर तुम्ही त्याला फक्त हां, हम्म एवढेच उत्तर देत असता. म्हणजे ही खूपच वाईट गोष्ट आहे. नका करत जाऊ असं. एका वेळी फक्त एकच काम करा. मी सुद्धा मल्टीटास्किंग करायचो आणि त्यामुळे खूप जास्त तणावात राहायचो. जेव्हा मी एका वेळी फक्त एकच काम करायला सुरुवात केली तेव्हा आयुष्य खूपच बेटर झाले. आणि हीच गोष्ट डेल कार्नेगी यांनी पंच्याहत्तर वर्षापूर्वी त्यांचे पुस्तक How to Stop Worrying and Start लिव्हिंगमध्ये पण सांगितली आहे. नंबर एक, जास्त टी व्ही बघितल्याने मेंदूवर परिणाम होतो. ऑक्सफर्डच्या वैज्ञानिकांनी ही गोष्ट प्रूफ केली आहे की पुस्तके वाचल्याने आपल्या मेंदूची cognitive ability चांगली बनते. म्हणजेच आपली विचार करण्याची, समजण्याची आणि नॉलेज घेण्याची क्षमता आणि स्किल इम्प्रूव्ह होते. आणि वाचन हे आपल्या मेंदूच्या अशा भागांना जागृत करते ज्यांचा आपण जास्त वापर करत नाही. पुस्तके वाचल्याने रक्त मेंदूच्या त्या भागांमध्ये जाते जे कॉन्सन्ट्रेशन आणि कॉग्निशनसाठी कारणीभूत असतात. म्हणजेच यामुळे कॉन्सन्ट्रेशन चांगले होते आणि आपली समजून घेण्याची शक्ती पण वाढते. मी कदाचित दीड ते दोन वर्षापूर्वी एक व्हिडिओ बनवली होती, आपल्या मेंदूला चपळ कसे बनवाल, आठ सोपे उपाय. त्यात तुम्हाला समजेल की वाचन किती उपयुक्त आहे आपल्या मेंदूसाठी. आणि या व्हिडिओची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.
आणि इथे ही गोष्ट पण सांगण्यायोग्य आहे की जेव्हा आपण टी व्ही बघतो किंवा व्हिडिओ गेम खेळतो तेव्हा आपल्या मेंदूत काहीच असा खास बदल होत नाही. उलट खोटी बातमी दाखवून दाखवून आपल्या मेंदूला रिफ्रेश केले जाते. तर मग वाट कसली बघताय? एक चांगले पुस्तक उचला आणि आजपासूनच वाचायला सुरुवात करा आणि हे फालतूचे न्यूज चॅनल बंद करा. तर मित्रांनो, हे होतं आजचं नॉलेज. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching. नमस्कार.